News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरामधील अतिक्रमणे काढण्यासंदर्भात विविध शासकीय विभागांकडून शहरातील main road, Chhatrapati Shivaji Maharaj road, Sangamner road, Nevasa रोडवरील व्यापाऱ्यांना अतिक्रमणे काढून घेण्यासाठी नोटिसा पाठवण्यात आल्या. याबाबत व्यापारी असोसिएशन आणि विविध संघटनेच्या वतीने महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर तातडीने कारवाई करत या प्रश्नी तोडगा काढण्यासाठी शहरातील व्यापारी, राजकीय नेते तसेच नागरिकांची मीटिंग घेण्याचे आदेश त्यांनी दिले. त्यानुसार नगरपालिकेत मीटिंग भरविण्यात आली. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दीपक अण्णा पटारे, भाजपा उत्तरनगर निवडणूक प्रमुख नितीन दिनकर, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, आपचे तिलक डुंगरवार, केतन खोरे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतरही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, पत्रकार आदी यावेळी उपस्थित होते. या बैठकीत अतिक्रमण नोटिशीवर बोलताना नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे म्हणाले की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार कारवाई करण्यात येत असते. अतिक्रमणे काढण्याबाबत असलेल्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निर्देश प्राप्त झाल्याचे सांगत त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय.
माननीय दीपक अण्णा पठारे, नितीन भाऊ दिनकर, शहरातील सर्व व्यापारी आणि नागरिक, मुळात मागच्या साधारण एक 8 ते 15 दिवसापासून अतिक्रमण काढण्याबाबतची आपण नोटिसेस आणि प्रत्यक्ष मार्किंगची कारवाई सुरू केली होती. तर या म्हणजे मुळात कदाचित आमच्याकडून म्हणजे रेल्वे असेल किंवा इरिगेशन असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील, या सगळ्यांकडून काही थोड्याफार थोड्याफार अंतरामुळं त्या नोटिसेस काढल्या गेल्या. आणि बऱ्याचदा काय होतं की त्यामुळे एक आपल्याला जे वाटतंय की हे अचानक असं काय झालं, तर नितीन भाऊनी आणि दीपक अण्णांनी जे सांगितलं की मुळात शासनाचं जे धोरण आहे की कुठली शासकीय जागा असेल तर ते शासकीय जागेवरती अतिक्रमण होता कामा नये आणि जे अतिक्रमण झालं तर त्या त्या डिपार्टमेंटनी ते वेळोवेळी अतिक्रमण काढावं ही शासनाची भूमिका आहे, ही सुप्रीम कोर्टाची पण भूमिका आहे. आणि ह्या दृष्टीने सुप्रीम कोर्टाने काही निर्देश गव्हर्नमेंटला दिले होते आणि ते डायरेक्शन हळूहळू प्रत्येक डिपार्टमेंटपर्यंत मागे पुढे कमी जास्त प्रमाणात आले. ही एक महत्त्वाची गोष्ट होती. आणि याच्याशिवाय आज ही दुसरी गोष्ट अशी होती की आपल्या गावातील काही जे होते की काही लोक जे होते की ज्यांच्या घरासमोर असेल, त्यांच्या प्लॉटसमोर असेल किंवा त्यांच्या आपापसातील वादामुळं काही कोर्ट मॅटर होते, त्याच्यामध्ये कोर्टातनी ते अतिक्रमण काढावं असा निकाल दिलेला आहे. काही लोकांनी जिल्हाधिकारी, मंत्रालय, मुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या स्तरावरती हे अतिक्रमण काढण्याबाबतच्या मागच्या बऱ्याच वर्षापासून त्यांच्या तक्रारी होत्या. त्याच्याबाबत जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ कार्यालयाकडून काही आम्हाला निर्देश प्राप्त झालेले होते. आणि या संदर्भात आमची जे जे प्रकरणं होते, जे वरिष्ठ कार्यालयाचे निर्देश असतील किंवा कोर्टाचे निर्देश असतील, हे प्रथम प्राधान्याने आम्ही त्याच्यावर कारवाई करायला बऱ्याच दिवसापासून सुरू केलेलं होतं. आणि याच दरम्यान एकंदरीतच असं होतं की काही त्या लोकांना जिथं कोर्टाचे आणि याचे आदेश आहेत त्या ठिकाणी कारवाई करायला गेल्यानंतर आमच्याबरोबरच इतरही अतिक्रमण काढावे असा म्हणजे आपलं बचाव होईल अशी भूमिका त्यांनी घेतली आणि त्या बाजूने त्यांनी पत्रव्यवहार केला. त्यामुळं मग एकंदरीत सगळ्यांना नोटीस आमच्याकडून देण्यात आल्या. आणि 50 फूट हा जो विषय आहे तर कुठलेही शहर असेल तर त्या शहराचा विकास आराखडा असतो. शहराच्या पुढच्या 40-50 वर्षाचा विचार करून तिथं किती मोठे रस्ते अपेक्षित आहेत या हिशोबाने ती जागा ठरवलेली असते. आणि आपल्याकडं जे मुख्य रस्ते आहेत ते साधारण 100 फुटाचे आहेत, त्यामुळे डिवायडरच्या 50-50 फूट बाजूनी ही जी जागा आहे ती ही म्हणजे आम्ही जी मार्किंग केलेली आहे ती ही जागा डेव्हलपमेंट प्लॅननुसार नगरपालिकेची किंवा रस्त्यासाठी वापरायची आहे. आणि याच्यापूर्वीच्या अगोदर ज्या म्हणजे जसं जसं शहरामध्ये वाढत जातं तसं तसं रस्त्यांची म्हणजे 100 फुटी रस्ता जरी असेल तरी 20 वर्षापूर्वी तेवढ्या रस्त्याची आवश्यकता नसल्यामुळं 20-30 फुटाचा रस्ता घेण्यात आला होता. आणि कदाचित त्या काळातल्या जी बॉडी असेल त्यांनी उरलेली जी जागा आहे या जागेचा व्यापाऱ्यांना उपयोग व्हावा, नगरपालिकेला उत्पन्न मिळावं या हिशोबाने त्यांना काही ठराविक जागा ठरवून त्यांना दिलेली आहे. त्याचा रेकॉर्ड नगरपालिकेकडे पण आहे आणि त्या लोकांकडे पण आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही म्हणजे आपण बघतो की व्यापाऱ्यांनाही त्याची कल्पना असेल की तुम्हाला जी दिलेली जागा होती त्या जागेपेक्षा काही लोकांनी जास्त जागेत अतिक्रमण केलेलं आहे, हेच आपल्या सर्वांना मान्य असेल. त्याच्यामुळं आम्ही 50 फुटाची मार्किंग करण्याचं कारण काय आहे की ही जी जागा आहे ही म्हणजे मागच्या 25-30 वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या लोक जे आहेत ज्यांना नगरपालिकेने तात्पुरत्या स्वरूपात जागा दिलेली होती, मुळात कायदेशीरदृष्ट्या बघितलं तर ती जी जागा दिलेली होती त्या काळात त्या जागेची मुदत संपलेली आहे. ती नगरपालिकेला आवश्यकता असेल त्यावेळेस ती नगरपालिका ती जागा कधी पण घेऊ शकते. परंतु आता मार्किंग करण्याचं कारण हेच आहे की या लोकांना लक्षात यावं की मुळात नगरपालिकेने 30 वर्षापूर्वी, कारण मुळात ज्यांना जागा दिली होती त्याच्यानंतर बरेचसे लोक जागा मालक बदललेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की जर समजा 20 वर्षापूर्वी त्यांना जर 5 बाय 5ची किंवा 8 बाय 5ची जागा दिलेली असेल आणि आता त्यांनी त्या दुप्पट अतिक्रमण केलेलं असतंय, त्याच्यानंतर त्या मालकाने दुसऱ्याला जागा दिलेली असते आणि आज जो जे व्यवसाय करणाऱ्याला असं वाटत असतं की ही जी 20 बाय 20ची जागा आहे ही माझी जागा आहे, हे त्यांच्या लक्षात यावं की आपली मूळ जागा किती आहे आणि आपण किती अतिक्रमण केलं. मार्किंग करण्यामागचा उद्देश तो होता. आणि मग आम्ही मागच्या 8-10 दिवसात जी मार्किंग करून ठेवलेले, त्याच्यानंतर आम्ही मार्किंग करण्याचा उद्देश एकच होता की आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं, म्हणजे व्यापारी असतील किंवा इतर लोकांच्या लक्षात यावं की मुळात अतिक्रमण किती आहे किंवा मूळ जागा किती आहे. तर आणि व्यापाऱ्यांनी जर त्यांना ज्यांना नगरपालिकेने यापूर्वी जागा दिलेली असतील ती जागा सोडून पुढचं अतिक्रमण काढलं तर अडचण येणार नाहीये. आणि दुसरं काय होतं की जर व्यापारी म्हणजे स्वतःच्या जागेत किंवा नगरपालिकेच्या जागेत गाळ्यात व्यवसाय करणारे व्यापारी, त्याच्यानंतर हातगाडीवाले इतर या लोकांमध्ये एक परस्पर संघर्ष थोडासा चालू असतो. हातगाडीवाल्यांना वाटतं की व्यापाऱ्यांमुळे आमचा व्यवसाय होत नाही, यांना वाटतं त्यांच्यामुळं. तर मुळात नगरपालिकेची अशी कुठली भूमिका नाही की कुठल्याही व्यावसायिकावर अन्याय होऊ नये, परंतु कुठल्याही व्यावसायिकाने व्यवसाय करत असताना शहरातील रहदारीला किंवा इतर नागरिक जे असतील त्या नागरिकांना पण अडचण होऊ नये अशी भूमिका आहे. त्याच्यामुळं हे आपण हे केलेलं आहे. आणि मुळात आम्ही नोटिसा देऊन आणि मार्किंग करून झालेली आहे, तरी पण आम्ही अद्याप कोणावरती कारवाई सुरू केलेली नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांनी असं की आम्ही तुम्हाला तुमच्या जागेतून काढणार, 50 फुटातून तुमचा व्यवसाय बंद करणार अशी ही गोष्ट नाही आहे. परंतु आपण जर स्वतःहून जे काही अतिक्रमण केलेली असतील तर ती आपण आपली अतिक्रमण काढून घ्यावीत. रस्ता जर सुरळीत झाला वाहतुकीला तर त्याला हे येणार नाही. पालकमंत्री महोदयांनी जी काल सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आणि याच्यात जे काही कोर्ट मॅटर असतील किंवा ज्याच्यामध्ये वरिष्ठ कार्यालयाचे आदेश असतील तर त्या ठिकाणी त्या लोकांना मात्र नगरपालिकेकडून त्या ठिकाणी त्यांना कुठली सवलत मिळणार नाही आहे. त्याच्यामुळं अशा लोकांनी व्यापाऱ्यांच्या मागं लपणं किंवा लपले तरी फायदा होणार नाही, त्या ठिकाणचे अतिक्रमण काढावंच लागतं.
यावेळी बोलताना भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांनी कोणत्याही व्यापाऱ्यावर अन्याय होणार नाही, shrirampur माझा आहे ही भूमिका सर्वांची असली पाहिजे असे सांगत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या सूचनेनुसार मीटिंग घेण्यात आल्याचे सांगत नितीन दिनकर यांनी यावेळी बोलताना कोणत्याही व्यापाऱ्याचे हाल होऊ देणार नसल्याचं म्हटलंय.
नाही, shrirampur मध्ये अतिक्रमण झाले, अतिक्रमणवाल्यांना नोटिसा काढल्या नगरपालिकेकडून आणि म्हणून काल नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब पालकमंत्री आहेत, त्यांना सर्व व्यापारी shrirampur चे भेटले, काही सामाजिक संघटना भेटल्या आणि म्हणून साहेबांच्या सूचनेनुसार यांना याच्यामध्ये काय मध्य काढता येतो आणि एकत्रित मिटिंग व्यापाऱ्यांची, सामाजिक संघटनेची आणि अधिकारी, मुख्याधिकारी यांची एक समन्वयक अशी आमची एक मिटिंग आज इथं नगरपालिकेमध्ये आम्ही घेतली आणि कोणताही व्यापारी ज्याच्यावर अन्याय होणार नाही यासाठी आपण तिथे त्या दृष्टीने प्रयत्न तिथे केलेला आहे. निश्चित अतिक्रमण होता कामाच नाही, अतिक्रमण हे निघलीच पाहिजे, परंतु खरोखर अतिक्रमण आहे की नाही या कायदेशीर बाबी तपासल्या पाहिजे. खरं म्हणजे अनेक दिवसापासून काही लोक व्यापार तिथे करतात, त्यांची दुकानं आहेत, त्यांचा सगळ्यांचा प्रपंच त्याच्यावर आहे आणि त्यांना त्या प्रपंच त्यांचा आपल्याला उद्ध्वस्त करता येणार नाही. मग नगरपालिकेने त्या काळात का त्यांना परवानगी दिली होती, मग आज नोटीस काय काढायची वेळ आली? या सगळ्या गोष्टीचा उहापोह तिथं केला आणि एक सामाजिक मध्य काढण्याचा प्रयत्न आपण तिथे करतोय. निश्चित या shrirampur ला, हे shrirampur माझं आहे आणि shrirampur ची जबाबदारी पण माझी आहे, ही भूमिका सगळ्यांची असली पाहिजे. हाच सगळ्यांच्या सगळ्यातून तो आला आणि म्हणून निश्चित व्यापारी पण सहकार्य करणार आहेत, नागरिक सहकार्य, नागरिकांची पण गैरसोय होता कामा नये यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात पहिली भूमिका आमची अशी असणार आहे की कोणाच्या पोटावरती पाय पडता कामा नये आणि म्हणून कोणाला उद्ध्वस्त होऊन देता येणार नाही, त्यासाठी आमची जबाबदारी आहे. ते जबाबदारीचं भान ठेवून आम्ही खरं म्हणजे काम करतो. आणि आज नामदार पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आजची मीटिंग झालेली आहे. निश्चित त्याचं एक चांगलं फलित आपल्या shrirampur ला पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांना shrirampur शहरातील व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ भेटलं आणि त्यांनी विनंती केली की शहरामध्ये जे नगरपालिकेने अतिक्रमण संदर्भात जे नोटिसा काढल्या त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. त्या विषयावरती आता नुकतीच नगरपालिकेमध्ये बैठक आयोजित झाली. सन्माननीय आमचे मित्र दीपक अण्णा पठारे, सर्व व्यापारी आणि अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. दोघांचं म्हणणं ऐकून व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे, अधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे, मधला मध्य काढण्याचा आम्ही प्रयत्न त्याच्यामध्ये करतोय. नक्कीच मी तुम्हाला एक सांगतो की व्यापाऱ्यांना आम्ही वाऱ्यावरती सोडणार नाही, कोणत्याही व्यापाऱ्याची हार होऊ देणार नाही. अतिक्रमण संदर्भामध्ये जो काही निर्णय घ्यायचा तो दोघांचा मध्य काढून आम्ही नक्कीच घेऊ. धन्यवाद.
व्यापाऱ्यांना नोटिसा आल्याने त्यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. व्यापाऱ्यांनी आणि नगरपालिका प्रशासनाने समन्वयाने अतिक्रमणे काढावी अशी भूमिका घेण्यात आल्याचे आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल यांनी सांगितलंय. नगरपालिकेच्या नियमानुसार जर शहरातील वाहतुकीचे नियोजन केले तसेच दुकानदारांनी आपली दुकाने लावली तर हा प्रश्न उद्भवणारच नसल्याचे आणि shrirampur जिल्हा करत असेल तर आम्ही स्वतःहून अतिक्रमणे हटवणार असल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते संजय छल्लारे यांनी भूमिका मांडली आहे.
शहराच्या जडणघडणीमध्ये हे जे छोटे व्यापारी आहे, जे छोटे दुकानदार आहे, यांचा सर्वात मोठा सर्वात मोठा वाटा हा छोट्या दुकानदारांचा आहे, पण अनेक वर्षापासून या छोट्या दुकानदाराला कुणीही विश्वासात घेत नाही. फक्त ज्यावेळेस shrirampur बंद करण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांना ह्या बंद करायला लावतं, पण कोणत्याही निर्णयामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये छोट्या व्यापाऱ्यांना कुणीही विश्वासात घेत नाही. आणि या विश्वासात घेतल्या कारणामुळं हे छोटे व्यापारी यांच्यामध्ये भीतीचं वातावरण तयार होतं, यांचाही कुणी वाली राहत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जे छोटे व्यापारी आहे यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही याची आम्ही या ठिकाणी सर्व मिळून काळजी घेणार आहोत. काय आलं, गेल्या अनेक दिवसापासून वेगवेगळ्या खात्याच्या वेगवेगळ्या नोटिसा इथल्या व्यापाऱ्यांना यायला लागल्या. मग रेल्वे प्रशासन असेल, नगरपालिका असेल, PWP असेल, अशा वेगवेगळ्या नोटिसा या व्यापाऱ्यांना यायला लागल्या. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आणि नोटिसा प्रत्येकाच्या अतिक्रमणाच्या नोटिसा आहे. तसं पाहायला गेलं shrirampur शहर हे नगरपालिकेने ज्यावेळेस बसवलं त्यावेळेस या व्यापाऱ्यांना त्यांनी जागा उपलब्ध करून दिली व्यवसाय करण्यासाठी. त्या व्यवसायातून नगरपालिकेलाही मोठ्या प्रमाणात कर उपलब्ध झाला. असं असताना हे गाव मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालं आणि हे असताना सुद्धा ह्या व्यापाऱ्यांची तुम्ही दुकानी ज्यावेळेस काढायला जाणार तर शेवटी हे गावाचं एक नुकसान आहे. हे नुकसान होऊ नये म्हणून या ठिकाणी आज ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये सीओ साहेबांनी सांगितलं की जी मेन हद्द आहे 50 फूट ती आम्ही घेतलेली आहे, पण त्या पद्धतीने आम्ही आता सध्या तरी काम करणार नाहीये. व्यापाऱ्यांनीही आणि नगरपालिकेच्या प्रशासनानेही एकमेकांच्या समजच भूमीने जे थोडंफार अतिक्रमण वाढलेले ते काढून नगरपालिकेला आपली थोडीफार जागा मोकळी करून जेणेकरून गावामध्ये अतिक्रमण होणार नाही अशी भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
shrirampur नगरपालिकेत आमचे मित्र तिलक डुंगरवाल यांच्या विनंतीला मान देऊन एक shrirampurमध्ये चाललेल्या अतिक्रमणा काढण्याच्या संदर्भात ज्या ज्या प्रशासकीय लोकांच्या नोटिसा येतात त्या संदर्भात मीटिंग बोलवली होती. नगरपालिकेने shrirampur शहरात main road, Shivaji road, Sangamner road या ठिकाणी ज्या अतिक्रमणाच्या नोटिसा काढल्या व त्याची लाईन आउट केली 50 फुटावर, त्या संदर्भात आमचे मित्र आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल यांनी एक व्हॉट्सअपला मेसेज टाकला आणि त्यांच्या मेसेजवर आम्ही या मीटिंगला आज आलो. आणि या ठिकाणी चर्चा करत असताना आमच्या एक निदर्शनास आलं का हे अतिक्रमण, मी स्वतः त्या चर्चेत सहभागी झालो, हे अतिक्रमण नोटिसा ज्या निघल्या हे आजच का निघल्या, इतक्या एक अचानक का निघल्या? रेल्वेच्या आल्या आमची काही तक्रार नाही, रेल्वे तुमच्या आमच्या हातात नाही, Maharahashtra सरकारच्या हातात नाही, पण नगरपालिका असेल, इरिगेशन असेल, ह्या ज्या नोटिसा निघल्या याच्या आधी सुद्धा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्या शिवसाहेबांना सांगितलं अतिक्रमण काढू नका, या मुद्द्याशी आम्ही अजिबात सहमत नाही, अतिक्रमण ठेवा या मुद्द्याशी आम्ही सहमत नाही. पण जे अतिक्रमण shrirampur शहरात वाटतंय तुम्हाला का इतके मोठे रस्ते टाउन प्लॅनिंगचे shrirampurमध्ये असताना त्या ठिकाणी गाड्यांचं वेडेवाकडेपणा लावणं, ज्या फिरत्या हातगाड्यांचं लायसन आहे त्या त्या हातगाड्या एका ठिकाणी उभं करणं आणि ज्या ज्या बिल्डिंगला पार्किंग आहे त्या मालकांच्या त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या गाड्या बाहेर उभ्या राहणं आणि जे ट्रॅव्हलच्या इथं व्यवसाय करतात ह्या गाड्यासुद्धा रोडवर उभं राहणं, हे जर नियमाने केलं, ज्या नगरपालिकेने बॉर्डर राखून दिली त्याच्या आतमध्ये जर गाड्या लावल्या, मागच्या मालकांची काही अडचण नसेल तर त्या ठिकाणी हा प्रश्नच उद्भवणार नाही. आणि मी त्यांना आवर्जून सांगितलं का एकाच महिन्यात ज्यावेळेस भारताचे पंतप्रधान मुख्यमंत्री एखाद्या ठिकाणी यायचं असतात दादा, तर त्यावेळेस एकदम फास्ट क्विक ॲक्शन चालू होती, साफसफाई रस्ते बिस्ते. मला प्रश्न पडला का shrirampur शहरात इरिगेशननी नोटिसा काढल्या, नगरपालिकेने काढल्या. मी आज त्यांना सांगितलं तुम्ही जर shrirampur जिल्हा करत असाल आणि त्याच्यासाठी अतिक्रमण काढायची वेळ आली तर आम्ही स्वतःहून सगळे अतिक्रमण काढू. अरे shrirampurमधून जे पाहिजे ते सगळे घेऊन जाऊ राहिले इकडं तिकडं आणि तुम्ही आमच्या व्यापाऱ्यांना त्रास देऊ राहिले. त्याच्या निषेधार्थ त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. आमची योग्य सविस्तर चर्चा आली. शिवसाहेबांनी सुद्धा आमच्या ज्या चळवळीत काम करणारे कायम गरिबाच्या पाठीशी उभं राहणारे आमचे ज्येष्ठ मित्र नागेश सावंत हे सुद्धा त्या चर्चेत होते. बाकी सर्व पक्षी असं या ठिकाणी पक्षाचा संबंध नाही, हा गावचा विषय आहे आणि ह्या गावामध्ये जो जो व्यापारी आहे त्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभं राहणार. शिवसाहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही एक 4-8 दिवसात सगळा तक्ता तयार करू आणि आम्हाला खरंच जिथं जिथं वाटलं का थोडंफार मागं पुढं अतिक्रमण आहे त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. अशा पद्धतीने ही आजची मीटिंग पार पडली आणि आपण सर्वांनी सर्व व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी स्वतःहून हजर राहिले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, प्रशासनाला धन्यवाद देतो.
एकंदरीत शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न व्यापारी आणि नगरपालिका प्रशासन यांनी समन्वयाने सोडवावा, जेणेकरून शहरातील अतिक्रमण वाढणार नाही असं सर्वसामान्यांचं मत आहे. यावेळी विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, shrirampur व्यापारी मर्चंट असोसिएशनचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.